विना शिक्षक आज आपला प्रश्न आहे की ऑक्टोबरला जो काही जे आर निघालेला आहे त्या जे आरची अंमलबजावणी होऊन येणाऱ्या आर्थिक बजेटमध्ये दे। आपल्याला त्याचा निधी उपलब्ध झाला पाहिजे यासाठी आपण गेल्या दोन तीन दिवसापासून आझाद इथे आंदोलन करत हो। आहोत आणि त्यानंतर आज आपल्या शिक्षक आमदारांनी एक ठोस भूमिका घेतलेली आहे त्यांनीसुद्धा विधानभवनाच्या पायावर बसून या शासनाचा निषेध केलेला आहे आणि त्यांनीसुद्धा मागणी केलेली आहे की चौदा ऑक्टोबरचा जो जी आर आहे त्यानुसार येणाऱ्या बजेटमध्ये निधी उपलब्ध व्हावा परंतु त्यांना पण बळ देण्यासाठी आपली उपस्थिती इथं फार महत्त्वाची आहे म्हणून जे मुंबईच्या आजूबाजूनं शिक्षक राहत असतील ज्यांना सुपरविजन नसेल आणि ज्यांना लवकरात लवकर इथं शक्य येणं शक्य आहे त्यांनी वेळेचं भान घेऊन आणि आजच्या दिवसाचं महत्त्व कारण की माझा पगार माझी जबाबदारी आणि आजचा दिवस फार महत्वाचा आहे निर्णायक महत्वाचा आजचा दिवस आहे म्हणून कुणीही वेळ न घालवता आहे त्या वाहनानं असेल त्या वाहनानं जास्तीत जास्त संख्येनं आझाद मैदान येते उपस्थित राहावे हीच माझी कळकळीची विनंती आहे आम्ही लढतोय आमदार लढत आहेत परंतु तुमची उपस्थिती सुद्धा याला कारणीभूत राहील आणि याला जबाबदार फक्त आपणच राहू म्हणून लवकरात लवकर जास्ती संख्येने आपण आझाद मध्ये पोहोचावे हीच आमची नम्र विनंती आहे